Good morning. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर गाईज, माझं ऑलमोस्ट खालचं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता वरचं मला पार्लरचं वगैरे आवरायचं आहे. तर सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आज छान असं कोवळं असं ऊन पडलेलं आहे. आणि कालचा जो पसारा होता तो माझा अगदी मी तसाच ठेवून गेलेली. काल मला जवळजवळ खाली जायला 8:30-9 वाजलेले, तर मी हा पसारा असाच्या असाच ठेवून गेलेली. तर म्हटलं आज लवकर यावं आणि सकाळीच इथलं सगळं झाडून पुसून आणि मगच खाली जावं, म्हणजे नंतर ना खालचं सगळं आवरून वरती आलं का लगेच कामाला लागता यायचं. तर मी लगेचच इथं आवरायला घेतलेलं. काल जो पसारा मी जसाच टाकून गेलेली होते तो आता मी लगेच इथं आवरून वगैरे घेणार आहे. तर सकाळी सकाळी जर सगळं झाडून पुसून स्वच्छ केलं तर एकदम प्रसन्न वाटतं. आणि झाडून पुसून जर असलं घरात किंवा शॉपमध्ये तर आपल्याला कामालाही छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं. म्हणून मी एकदम खिडक्या वगैरे सगळ्या झटकून झाडून पुसून वगैरे व्यवस्थित करून घेणार आहे, कारण की नंतर ना आल्या आल्या मी लगेचच कामाला इथे सुरुवात करणार आहे. तर खूप छान वाटतं घरात जर स्वच्छता असले तर आपल्या कामातसुद्धा आपलं मन लागतं. म्हणून नेहमी सगळ्यांनीच घरात स्वच्छता ठेवावी. रोज जरी जमलं नाही तरी दिवसाआड आपण सगळं झाडू स्वच्छ पुसून देखील आपण घेतलं पाहिजे, कारण की मला रोजच्या रोज इथे फरशी वगैरे पुसायला जमत नाही. म्हणून मी दिवसाआड खाली खाली जे मी राहते तिथे आणि वरती माझं जे तिथं शॉप आहे तिथे सगळं पुसून घेते. झाडणं तर माझं रोजचंच असतं, फक्त पुसायला मला वेळ नसतो, म्हणून मी दिवसाआड ह्या फरच्या वगैरे पुसत असते. आणि हा केर कचरा वगैरे मी लगेचच एका पिशवीमध्ये भरून घेतलेला आहे, कारण की लगेच मग तो पेटवून दिला तर मग जास्त साठत नाही आणि मग जास्त पसाराही इथे दिसत नाही. आणि लगेच मी फरशी पुसून घेणार आहे. तर फरशी पुसायला मी तुम्हाला माहीतच आहे, मी त्यात जाड मीठ, हळद, गोमित्र आणि गुलाब पाणी टाकतच असते, कारण की आपली जी नकारात्मकता असते ती मिठाने निघून जाते. आणि हळदीने आपण म्हणतो ना, लक्ष्मी ही टिकून राहते. आणि घरात देखील जे जीवजंतू, जे कीटकनाशक आहे, हळद ही जीवजंतू कीटकनाशकाचं काम करते, म्हणून हळद ही फरशी पुसायला मीही टाकतच असते. आणि आता माझी फरशी देखील इथे पुसून झालेली आहे. आणि पुन्हा मी हातपाय तोंड धुवून, कारण की माझी आंघोळ वगैरे ऑलरेडीच झालेली आहे. आणि जे माझ्यासमोरच जे फुलं आहे तर ती फुलं वगैरे तोडून लगेचच मी इथे शॉपचा जो दरवाजा आहे त्याची मी फुलं वगैरे ठेवून पूजा वगैरे करून घेणार आहे, कारण की आत्ताच मी आवरून घेणार आहे, नंतर ना मी काहीही आवरायला ठेवणार नाही. लगेचच वरती जो दिवाबत्ती आहे ती देखील करून घेणार आहे, कारण की दिवसाची सुरुवात किंवा सकाळची सुरुवात आपण ही स्वामींच्या किंवा तुम्ही ज्या देव